चला बाजरी करायची मशीन.
मिशन आल्यावर एक तास.
खूप ऊन लागते, पण म्हणलं आता करूनच घ्यावं, कारण का वेळ झाली जवळजवळ बाजरी करायची. मसनी मला येतोय असं वर म्हणलं चला ढीग ढीग मारूया.
काय झालं?
पोरं काय आली नाही ती, फक्त आम्ही दोघी.
पाणी संपायला.
चिवी आली, चिवीला नको म्हणलं तरी आली या. छान अशी इतकी कणस आहे ती. बघूया किती ज्वा बाजरी होती, किती काय. इकडची सगळे गोळा करायच्यात ना, असं इकडं व्हायचं
कोणची ती कड बी करा की आधी हे काढी करावं लागतं, मिशन लावायचं जागेला आला तर ही आधी ही पडलं.
तेच की मग. सुद्धा चला गोळा करतो, ढीग मारतो,
मावशी, काय चाललंय?
ढीग मारतो की. ऊन लागते, काय करायचं, घाम घाम होतोय. डिपू मारल्याशिवाय भरा येत नाही ना, मशीन यायची आता. आमचा डिपो मारून झाला पाहिजे मशीन यायची. मशनीवाला वाजे असंच कालवा करतो. ह्या मशनीवाला आमच्याच वस्तीवलंय, त्याच्यामुळे काय चाललंय असं गोळा करायचं सगळं. मारला डिपो आता, मशनीवाला येतोय. चालेल. काय म्हणला त्या, कुठं चाललं कोयतं घेऊन आता? आता कशाला ती काय करताय मसनीच्या काय टायरा रुततय वय ती. हा राम द्या तिकडं. मकाची कणसं होती ना ती 2-4 वापर राहिलेलं, त्याची मक काढली, मोडली आणि पिशव्या भरल्या दोघा. ती पण घरी न्यायची आता, तेवढं राहिलं होतं कुठं ठेवायचं तळीला निवद म्हटलं आपलं चला घ्या घरी ती पण. म्हणजे एकदम एक खाट्या रान सगळं मोकळं केल्यावर पटकीने सगळं होईन काय.
काढावं काढा कापून त्याच्याबरोबर फेकून.
बरं बरं चला आत्याच ना हात ग बसत.
हा आली बाजरी. किती झाले? 2, 4, 6, 8, 9. 9 पिशव्या झाल्या, 9. एकदम नादच खुळा. कष्ट केलेल्याचं यश. 3 दिवस काढलं, खुडलं, 2-3 दिवस वाळवलं. चला सगळं सगळं ही आता आवरायचं आहे राडा. परत टेम्पो बोलवायचा, भरून आणायचं घरी, घड्या घालायच्या. तर छान. मसनी मला कुठे गेला? मसनी मला गेला तिकडे ट्रॅक्टर आणायला. बापू तर लगेच गाडीच घेऊन आलं.
काय मला बी किटली दोन कप चांगलं लय मोठं.
चला ते आली. आता चहा मांडलाय. आत्या मागे, बापू आम्हाला दोघी सोडून गेला. आत्या येतात इक्रममध्ये. इक्रम लावलाय ना पुत्या नाही घरी. मग आत्या म्हटल्या घरी जा, गुरांचा आवरतवर. गुरं वडत असेल तर सकाळ धरून राहणार ते का 12 12:30 वाजता गेलं म्हणल्यानंतर ना चहा. मग आत्याला चहा करून देते. तर येतोयच इक्रम. ही आत्या म्हणल्या चहा दे तवर घरी जा. मग चहा केला. चला बाहेरचं काम.
आज काय बाजार करायची होती मम्मी, ते सगळी रानात गेलती, आली चहा ते केला.
काय म्हणतो? चहा करून दिला आजीला. ती इक्रम आणि ती येतोय ना. आजी म्हणली मी ती इक्रम मध्ये बसून बापूने सोडलं घरी आणून आम्हाला, अश्विनीला आणि चिऊला. आता आपण रानात थांबायचं म्हणलं हो का अंधार पडला. तर गुरुपान दाखवायची, खाय टाकायचं, झाडलोट करायची. अजून गुरांची गोळीचा टायमिंग आणि ह्याचा गडबड उठली तर पोती खाली करावं लागते ना, ते नीट ठेवावं लागते ना. आता घरात लगेच टाकायची ना, आता उद्यापासून घर धुवायच्यात म्हणले. तळवटाव नीट नीट धुवावं लागते ना ती. आता ह्यांना पाणी दाखवती काय करतो. ही काम करावं लागते दाद्या. कवा आता ह्यांना <clears throat> सकाळी कवा खाया टाकून गेलतो रानात जायच्या टायमिंगला, त्याच्या आता खाया नाही अजून.
खाया टाकलंय का?
मग वरडते ती. पाणी दाखवते की आधी पाणी पिते.
हा असून दे. आता बापूने त्यांनी बाजरी किती झाली ते आल्यावर दाखव तू पोत होय का दाखवल्या तर?
बाजरीची पोती नाही दाखवली अजून.
बर आल्यावर दाखव, असून दे. किती झाले तो? आणली बाजरी घरी. किती झाली मम्मी?
10 पिशव्या.
10 पिशव्या झाली. करून आणली का आता डायरेक्ट कंस?
करून आणली बाळा.
नाही उशीर झाला त्यामुळे विचारलं, मशनीवाला आला नसला तर.
अगं पड्याल हुवाशी.
तिथं मी म्हणलं त्याच्या बाजरीला करायचं.
ज्ञानू.
एवढी झाली सगळी. डायरेक्ट आत टाकतोय होय. आता भिजाय नको काय नको, आला पाऊस तर काय करायचं?
म्हणजे ह्यात काय आहे? ह्या पोत्यात काय आहे मम्मी? ह्या पोत्यात काय आहे या तिकडच्या?
कुठल्या? ती मकाच होय.
अगं मग तू तिकडेच आहे म्हणल्या आधी ती शिपूट धरीत झाली अहो.
ती मकाच्या पिशव्या आहेत.
हे तर रचायचं चाललं तर ही गव्हाची पोती इथं आणलं.
दमाने.
हळूहळू सगळं आठवत चाललंय.
हिर होऊ दे. पडशील का?
असू द्या.
सगळं नीट ठेवावं एका जागेवर. दारात कुठं ठेवायचं आता काय बघ.
झालं टाकून होय.
हा झाली. आता चूल पेटवायची, स्वयंपाकाचं बघायचं, धार काढायची. अजून लय काम, दम भरला, पोट दुखायला लागलं. तुम्ही बघताय दुपार सकाळपासून झालं बाया.
परत युरिया
अजून अजून 8-4 दिवस लय काम आहे. आता उद्यापासून झालं चालू घर धुवायला. चला आता स्वयंपाक करायचा.
60 गाव 60 गेलं.
बरं चला तर मग.
चहा देते अजून त्यांना, चहा काढायचा.
चहा करायला चाललाय, आजी करते आतमध्ये.
हा त्यांना भाजी आणली या.
मी काय म्हणते,
बोला की.
झालं सगळं, स्वयंपाकाची तयारी चालू झाली. मम्मी काय करायची भाजी?
सकाळची गरगटी भाजी लय आहे.
आणि भेंडी मसाला टाकून करते, तसली नको करू.
मला वाटलंच होतं तुम्ही तू सकाळ धरून भाजीचा काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला खायचा?
मिरचीची भाजी गिळगिळ लागते लय.
मग कशाची करायची तू?
मग मसाला टाकून कर.
मसाला टाकून कुठं भाजी करतात का दाद्या?
भेंडीची टाकतात की मसाला.
भेंडी वय. बर बर, म्हणूनच मी आता म्हणलं.
लय तुला
शापूची भाजी मसाला टाकून केल्यावर कडूजार लागते.
आजी म्हणत होती पण मी म्हणलं नको, चटणी आपण मसाला टाकूनच करू. हे
तुला लय ते मनीषा आत्याने दिलेला मसाला आवडतो रे.
तिखट लागत नाही त्याला लागतं.
या बारीने मसाल्याचं लय का कालवणच नाही ना, सारखी मिरची चालू.
आता कसं रानात भाजी लावली ती रोज जायचं उपटून आणायची भाजी की करायची, संध्याकाळी जायचं की भाजी तांदूळ
आता पुढल्या वर्षी बापूंना काय करू, तू घरीच झोपावतो नुसतं. बापूंना रानातच जाऊन देत नाही.
भाजी करतात म्हणून ना. आणि तांदूळ झाले की मेथी, मेथी झाली की चुका, चुका झाली की शेपून.
आणि लगेच गरगटी आठवड्यात नाहीच.
नाही आता वांगी चालू होत्या ना दाद्या.
ही बटाटे आणून ठेवले किती दिवस झाले मग मी अजून बटाटे केले नाही.
सकाळ करू की बटाट, गवारी शेंग, बटाट. हो का? आता तुम्हाला रोज भेंडी तिखटाची करून दिल्यावर चालेल का? आता हो मैदा भेंडी आता रोज जायचं तोडून आणायची.
हा रोज डाब्याला करत जा, रोज डब्याला करत.
तुझी तो रोज आणायची तोडून आणि चिरायची म्हणायची.
चपाती आणि तिखटाची भेंडी असल्या मी किती खाईन.
हो ना, बर तुम्हाला सांग. आणि भेंडी ना छान अशी उभी चिरून पण येते करायला. बघ आम्ही आमची आल्यावर आता ताजी ताजी मस्त मस्त करू.
आता हे काय ग शिळी झाली जड व्हायची.
आणि आता असू दे, आता काय पोरांना आमच्या आवडती भेंडी, टोमॅटोची चटणी, गवारीची शेंग.
टमाटर लय महाग.
नाही हाय की मग मला ती सोनाताई रोज म्हणतीय, हाय का जायला सवड ह्या टोकाची त्या टोकाला, तिकडे जा होक वाक करीत, तिकडून ये माघारी होक वाक करीत, तवर घरचं काम लगेच आल रानातलं कुठं खायचं तवर गुरं वाटते ती.
होय. आज शनिवार म्हणलं रविवार शोरूम मधनं पप्पा आणते ना गाडी का नाही?
गाडी वय काय माहित नाही, पप्पा कवा आणतात हो का, अजून 4 दिवस लागतात का 8 दिवस लागतात माहित नाही मला.
नाही, 5 दिवस लागतात.
म्हणती सांगती पप्पाला ना आपली गाडी नीट करा, घेऊन या घरी.
5 दिवस झाला आज. झाले असन ग, 5 दिवस लागतात त्यामुळे म्हणलं.
गाडीचा लय आकृत चाललाय र.
नाही, आम्हाला चालत जावं लागतंय आणि चालत यावं लागतंय.
शाळेचं नडतंय, काय सांगायचंय लेकरांना, गाडी त्याचं ते आणली होय.
असून द्या.
असून द्या. गुड नाईट, शुभरात्री. कसं वाटलं व्हिडिओ सांगा, छान काहीतरी कमेंट करा. होय अण्णा, लिबळ कसं कसं चाललंय? निम्मा तर व्हिडिओ मुक्यानीच या मसनीच्या आवाजाने काय कळलं ना, वळ धड काहीच आवाज नाही, काहीच नाही.
बाय सगळ्यांना.
होय, <laughs> मशीन चालू असल्यावर काय आवाज यायचा?